नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतो सर्वांचं. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं उद्यासाठीचं विश्लेषण. निफ्टी आणि बँक निफ्टी, ॲक्च्युली निफ्टी जी आहे ऑल टाइम हायचा आपण म्हणतो हट्टच धरून बसली आहे की मला ऑल टाइम हायला जायचंच आहे, अजून ऑल टाइम हायच्या लेवलला जायचं आहे. थोडक्यात काय नवीन हायज जे आहेत अजून मारायचे असं निफ्टीचा विषय चालला. पण बँक निफ्टी जी आहे ही थोडाफार आपण म्हणू शकतो रडत खडत चालली आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, चला तर मग आपण उद्यासाठी कसा ट्रेड होईल ते आपण सुरुवातीला पाहूया. आज मार्केट गॅप ओपन सुद्धा थोडाफार होल्ड करण्याचा प्रयत्न केला, नवीन ऑल टाइम हाय बनवला, पण त्याच्यानंतर क्लोजिंग सुद्धा एक परफेक्ट बघायला मिळाले, पण 24,600च्या वरती क्लोजिंग आपल्याला बघायला मिळेल नाही, लक्षात घ्या. त्याच्यावरती बघायला मिळालं असतं तर डेफिनेटली चांगली गोष्ट होती. परंतु जर उद्या गॅप अप झालं तर उद्या मार्केटची एक मुवमेंट जी आहे किंवा आपले ट्रेड जे आहेत ते आपण कसे करू शकतो. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. सगळ्या रेंजेस आपण काढून टाकूया. आता तुम्ही मला सांगा, मार्केट गॅप अप आहे, या लेवलच्या आसपास रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न करतो, ती म्हणजे लेवल कोणती, 24,630ची लेवल, ती म्हणजे ही, हे लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर एक चांगला व्यवस्थित सपोर्ट होता कोणता, हा एक रेंज आपण काढायची म्हटली ती म्हणजे ही, हे लक्षात घ्या. तर थोडक्यात काय, एक व्यवस्थित जी रेंज आहे, एक चांगली सपोर्ट, ती म्हणजे 24,500च्या आसपास, 24,600, एक जवळपास आपण 200 पॉईंटची रेंज जी आहे हे धरून चालूया. ठीक आहे, त्याचबरोबर अदले मधले काही रेंजेस आहेत ते आपण ऍड करून घेऊयात. इथून खाली येताना एवढे बस. त्याच्यानंतर वरचे लेवल्स आहेत ते आपण हे ऍड करून घेऊया. 650ची आपण ही एक लेवल ऍड करूया, 700ची करूया, 750 आणि 24,800ची करूया. ओके, खालच्या दिशेने सुद्धा एक दोन ऍड करून ठेवूया, ती म्हणजे ही एक ऍड करूया आणि ह्याच्या खालची रेंज ती म्हणजे ही एक रेंज जी आहे ती ऍड करून ठेवूया. ओके, आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली ट्रेंड लाईन जी पॉझिटिव्हच आहे सध्या तरी आपण म्हणू शकतो, आणि ती म्हणजे कशी बघा, एक अशी एक व्यवस्थित ॲक्युरेट, ठीक आहे, पॉझिटिव्ह ट्रेंड लाईन. ठीक आहे, आता त्याचबरोबर मार्केट लक्षात घ्या, जर या रेंजमध्ये जर ओपन राहिला, या रेंजमध्ये जर ओपन झाला तर डेफिनेटली परत एकदा मार्केट जी आहे ही लेवल तोडणार किंवा प्रयत्न तरी परत एकदा करणार ही लेवल तोडण्याचा, ती म्हणजे 24,600ची लेवल. हा 24,635 पण म्हणून तुम्ही म्हणू शकता, ठीक आहे, 24,635 सुद्धा तुम्ही म्हणू शकता, परंतु आपण थोडक्यात पकडूया 24,600ची लेवल. ठीक आहे, जर हाय तुटला तर बिंदास ग्रेट मुवमेंट, म्हणजे थोडक्यात काय, एक 100 पॉईंट तरी वरच्या दिशेने मुवमेंट तुम्हाला किंवा 100 पॉईंट वरच्या दिशेने टार्गेट जे आहे तुम्हाला बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. एक चांगल्या लेवलला प्रॉफिट काढू शकता. परंतु जर गॅप अप झालं ह्या रेंजचा 50 पॉईंट गॅप अप झालं तर पहिलं ह्या लाल लाईनच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे, किंवा थोडक्यात आपण म्हणतो हा जो स्विंग आहे याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. टिकलं, हाय तुटला तर बिंदास ग्रेट, तुम्ही इथे काय करू शकता, बाय करू शकता, वरच्या दिशेने एक चांगलं टार्गेट घेऊ शकता, हे लक्षात घ्या.
बरोबर, एकदम गॅप अप झालं 100 पॉईंट लक्षात घ्या, जर 50-100 पॉईंट जर मार्केट गॅप अप झालं मग तुम्हाला मार्केट थोडंफार खाली येताना बघायला मिळू शकतं. जर या रेंजच्या आसपास गॅप अप झालं, टिकली सरळ कॅन्डल खाली येत असेल तर बिंदास तिथे पुट ऑप्शन तुम्ही बाय करा. काय म्हणतोय, पुट ऑप्शन तुम्ही बाय करा, हे लक्षात घ्या. खालच्या दिशेने विरुद्ध दिशेने 20-25 पॉईंट जरी घेतलात तरी खूप झालं, हे लक्षात घ्या. एक स्कॅल्पिंग ट्रेड घ्यायचा इथपर्यंत, हे लक्षात घ्या. ओके, 25 पण म्हटल्यावर 30-35 तरी जातोच जातो मार्केट खाली आला तर. हे लक्षात, थोडक्यात काय या रेंजमध्ये तुम्हाला ट्रेड बघायला मिळेल, हे लक्षात घ्या. परंतु जर मार्केट इथून खाली आलं साईडवेज ओपन होऊन जर 24,550 लेवल तोडून जर खाली गेलं, थोडक्यात ही आज बघा, आज अचानक ही चांगली एक तुम्हाला रेड कॅन्डल बनताना बघायला मिळाली, ती लक्षात असू द्या. मग थोडक्यात काय, एक जवळपास इथे या लेवलच्या आसपास रिजेक्शन घेऊन ही सेलिंग बघायला मिळाली. मग त्याचबरोबर इथून त्याच्यानंतर काय झालं, सेलिंग आली पण तत्परता काय आपण म्हणू शकतो 24,550 आसपास सपोर्ट घेऊन मार्केट परत एकदा बाउन्स बॅक झालं, हे लक्षात असू द्या. निफ्टी बँकने इथे चांगली मुवमेंट दिली आहे, लक्षात घ्या. म्हणजे ही जी कॅन्डल बनली त्या बँक निफ्टीची कॅन्डल तुम्ही बघितला असाल तर ती एक्स्ट्रीम निगेटिव्ह होती, त्याच्यात तुम्हाला आरामात जर ट्रेड घेतला असता तर आरामात 70-80 पॉईंट तुम्हाला तुमच्या कुठेच गेलं, म्हणजे हजार एक प्रॉफिट, हजार एक रुपयाचा प्रॉफिट तुमचा कुठेही गेलं नव्हतं, हे लक्षात घ्या. 70-80 पकडतोय, स्टार्ट पासून पकडायचं म्हटलं असाल तर डेफिनेटली तुम्हाला 100-150 पॉईंट तरी आरामात बघायला मिळेल, हे लक्षात. ठीक आहे. सो उद्या एकदा गॅप डाऊन ओपन झाला मार्केट 24,500 24,550 या रेंजच्या आसपास गॅप डाऊन झालं तर विषय सोडून द्या. थोडक्यात काय, जर 24,500 लेवल तुटली तर सरळ सेल करायचंय. काय म्हणतो मी, सरळ सेलच करायचंय. टार्गेट हे घ्या पहिलं, सर्वात महत्वाचा टार्गेट हे आहे 24,400, 24,478. ही तुटली लेवल तर मग 24,450, मग 24,400, 24,350. थोडक्यात काय, एक बिग मोमेंटम जवळपास खालच्या दिशेने चांगली बघायला मिळू शकते. पण जर सेल करायचा विषय असेल तर माझ्या मते निफ्टीपेक्षा बँक निफ्टी सेल करायचा विचार करा, कारण बँक निफ्टी थोडाफार क्विक मुवमेंट देईल आणि क्विक प्रॉफिट आपण त्याच्यावरून काढू शकतो. कारण निफ्टी जो आहे, काय म्हणतो मी, सध्या स्ट्रॉंग आहे as compare to bank Nifty. आता आपण निफ्टी बँकचा विचार करूया. बँक निफ्टी बघा, मी जी लेवल काढली होती आधी म्हटलं होतं याच्यावरती कुठेतरी होल्ड करू द्या, पण काय झालं बघा, काल लेवल तोडण्याचा प्रयत्न केला पण रिजेक्शन अक्षरशः खाली आलंय आणि आज जवळपास मार्केट त्याच झोनच्या आसपास ओपन झालं. इथे वर जाण्याचा प्रयत्न केला होता, ठीक आहे, पण परंतु तिथून सेलिंग आली, परत ह्याच लेवलचा जवळपास काय 52,200च्या आसपास सपोर्ट घेतला, परत बाउन्स बॅक झालं आणि त्याच्यानंतर ही जी कॅन्डल आहे जी परत म्हटली होती ती परत सेलिंगमध्ये आलं मार्केट, परत 52,200च्या आसपास सपोर्ट घेतला, परत बाउन्स बॅक झालं. मग जे मार्केट जे आहे ते थोडक्यात सांगायचं असेल तर कालची जी क्लोजिंग होती त्याच्यावरती आजची क्लोजिंग जवळपास काय थोडंफार का असं आपला बँक निफ्टी पॉवरफुल बघायला मिळते, किंवा आपण म्हणू शकतो बँक निफ्टी जी आहे हे थोडंफार का असं आपल्याला कसं बघायला मिळते, एक पॉझिटिव्ह लेवल, एक स्ट्रॉंग लेवलला बघायला मिळते, लक्षात घ्या. परंतु सेलिंग आले तर मग त्याच्यामध्ये सेलिंगशिवाय आपल्याकडे काय पर्यायच नाही, लक्षात घ्या. आता बँक निफ्टीचा विचार केला तर लक्षात घ्या, बँक निफ्टी टोटल आपल्याला जे रिजेक्शन झोन आपण काढू शकतो बँक निफ्टीची, एक प्रॉपर ज्या लेवलच्या आसपास बँक निफ्टी रिजेक्शन घेते ती रिजेक्शन लेवल कोणती बघा, ती रिजेक्शन लेवल ही आहे, किंवा आपण जो पाथ काढायचा म्हटला तो रिजेक्शन झोन जी आहे ती ही आहे, हे लक्षात असू द्या. त्याच्यावरची लेवल सुद्धा पण ही जी आहे ॲडिशनली आपण ऍड करून घेऊया. त्याचबरोबर सपोर्ट रेंज जर काढायची असेल तर ही एक आहे, एक चांगला मोठा सपोर्ट जो बँक निफ्टी आपल्याला इथे बघायला मिळतोय. त्याचबरोबर ही एक लेवल एक ऍड करून घेऊया. त्याच्यानंतर खालच्या जर रेंजेस काढायच्या असतील तर ही एक काढूया, ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक काढूया छोटीशी, ठीक आहे. त्या दोन लेवल्स आपण ऍड करून घेऊया. वरच्या दिशेने काढायचे असेल तर एकच लेवल आपण ऍड करूया, ती म्हणजे ही, ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे आहे गॅप डाऊनच मार्केट झालं होतं, लक्षात असू द्या. सो ह्या सुद्धा काही लेवल जे आहेत ते आपण एक थोड्याफार का असं एक रीतीने ऍड करून घेऊ. ही एक काढूया, त्याच्यावरती आपण ही काढू शकतो, हे लक्षात असू द्या. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला, हा ब्रेकआउट एक पॉवरफुल ब्रेकआउट असणार आहे निफ्टी बँकचा, हे लक्षात असू द्या. कारण निफ्टी ऑल टाइम हायच्या आसपास बँक निफ्टी तिथे पोहोचण्याचा प्रयत्न जर करायचा असेल तर लक्षात घ्या मार्केट काय करतंय, इथे दाबवण्याचा प्रयत्न झाला, सेलिंग आली, परत बाईंग आली, परत इथे दाबवण्याचा प्रयत्न चालू आहे. जर वरच्या दिशेने हा ब्रेकआउट बघायला मिळाला आणि मार्केट 52,600च्या वरती होल्ड केलं निफ्टी बँकने तर एक मोठी स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल बघायला मिळेल आणि तुम्हाला 300-400 पॉईंट तरी आरामात बघा, आणि 4-5 हजाराचा प्रॉफिट तरी तुम्हाला आरामात कुठेच गेलेला नाही, हे लक्षात घ्या. सो आता ट्रेड कसा घेऊ शकतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केट ह्या रेंजमध्ये ओपन झालं तर ही आपण एक रेंज साईडवेज झोन म्हणून डिक्लेअर करून घेऊया, ठीक आहे. या रेंजमध्ये ट्रेड घ्यायचाच नाही, कारण ह्याच्यामध्ये जर मार्केट राहिलं तर मार्केट साईडवेज राहील, साईडवेज मार्केट आपल्याला हानिकारक आहे. गॅप अप झालं या आणि लेवल तोडण्याचा प्रयत्न करत असेल, सुरुवातीची कॅन्डल सरळ बुलिश होऊन जात असेल, ट्रेड त्याच कॅन्डलच्या खाली तुम्ही एसएल टाका, ठीक आहे. तीच जे कॅन्डल आहे त्याच्या खाली तुम्ही स्टॉप लॉस टाका. पहिलं टार्गेट 52,800च घ्या, जी चांगली रिजेक्शन झोन आहे. ही जर तुटली तर बिंदास मार्केट तुम्हाला 52,900 ते 53,000 आरामात हे 200-300 पॉईंट कुठेच गेले नाहीत तुमचे, हे लक्षात असू द्या, ठीक आहे. आपण या ब्रेकआउटला स्टेट घेणं गरजेचं आहे. किंवा एकदम गॅप अप झाला 52,800च्या वरती तर इथे कुठेतरी होल्ड करणं गरजेचं, थोडक्यात काय टिकू द्या 52,800च्या वरती. मार्केट टिकलं, पहिली कॅन्डल बुलिश झाली, मोस्ट बुलिश झाली, सेकंड बुलिश होऊन देत, बिंदास बाय करा. न्यूट्रल झाली किंवा आपण म्हणू शकतो एक चांगली ग्रीन कलरची बनवू द्या. जर ती टिकली 5 मिनिटाची बघा म्हणतोय मी, 15 मिनिटाची बघण्यात वेळ घालू नका, 15 मिनिटामध्ये ती मुवमेंट जी आहे ती निघून जाईल. सो सुरुवातीचा जो सर्वात 9.25च्या लेवलचा जो फटका असतो, सकाळचाच मार्केट उघडलं उघडलं तिथे तुम्ही एक 15 मिनिटात तो ट्रेड घेऊ शकता, हे लक्षात घ्या. त्यानंतर 52,400 लेवलचं मार्केट तोडून खाली आलं तर ह्याच्या खाली सेल करून परत एकदा मार्केट ही लेवल टेस्ट करायचा प्रयत्न करू शकतो. पण आता जर खाली आलं आणि तुटली तर बिंदास तुम्ही सेल करू शकता. पण ह्याच्या खाली तुम्ही बिंदास सेल करू शकता. ती लेवल 52,200ची आहे, ही लक्षात घ्या. कोणती लेवल आहे ती? 52,200. त्याच्या खाली तुम्ही सेल करू शकता. आणि कसा सेल करू शकता? बिंदास सेल. कसा? बिंदास सेल, ठीक आहे.
त्याचबरोबर गॅप डाऊन झालं, लक्षात घ्या 52,200 लेवल आहे, ह्याच्या खाली टिकताच सेल करा, टिकताच पाय ठेवताच सेल करा, कारण ती मुवमेंट पटकन बघायला मिळू शकते. मार्केट परत ह्या लेवल टेस्ट करताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात. मग त्याच्यामुळे तुम्हाला फॉल जो आहे मार्केटचा थोडा वाढताना जो बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. थोडाफार मी बुलिश लेवललाच आहे, परंतु कारण तोडायचं असतं तर आजच लेवल त्यांनी तोडली असती ह्याच कॅन्डलमध्ये, जी एक चांगली पॉवरफुल एक बिअरिश बनली होती, पण त्याच्यानंतर तिला जिथे ओपन झाला त्याच लेवलच्या आसपास क्लोज केलंय, हे लक्षात असू द्या. सो बायर्सची थोडंफार जी पॉवर आहे ती करंटमध्ये आपल्याला बघायला मिळते. सो आता कोण म्हणजे जवळपास म्हणायचं असेल की ह्या रेंज बाउंड मार्केटचं एक जो ब्रेकआउट जो आहे हा कोण देण्यात यशस्वी राहील, बायर्स किंवा सेलर्स, हे आपल्याला आता बघणं गरजेचं आहे. ते आता उद्या बघायला मिळेल किंवा आपल्याला जर उद्या जर साईडवेज राहिलं मार्केट परत एकदा, किंवा असं असं राहिलं, किंवा मार्केट जे आहे ते ह्या लेवलला जर साईडवेज राहिलं नाही किंवा गॅप अप ओपन होऊन जर इथेच कुठेतरी साईडवेज राहिलं तर लक्षात घ्या आपल्याला बुधवारी जे आहे एक ट्रेंडिंग मार्केट बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. काय म्हणतो मी, एक ट्रेंडिंग मार्केट बघायला मिळू शकतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक मोठ्या लेवलला प्रॉफिट बघायला मिळू शकतो म्हणजे एक्सपायरी डेला, जर उद्या ट्रेंडिंग बघायला मिळालं नाही तर. समजलंय का? समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते मी तुमची इथे जर रजा घेतोय मित्रांनो. काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. लाईक, कमेंट, शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप कमी लोक लाईक करतात, खूप कमी लोक शेअर करतात, कमी लोक सबस्क्राईब करतात. सो जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत पोहोचवा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय, लवकरात लवकर तिथे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. माझ्या मते इथे तुमच्या आता रजा घेतोय. धन्यवाद.